धा then then ना धा then then ना धा then then ना then then ना धा then then ना धा then then ना धा then then ना then then ना.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे निस्सीम उपासक, लयतपस्वी, नादविश्वाचे महामेरू, महान तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांनी अखेर या जगाचा निरोप घेतला. हृदयविकाराचा त्रास होत असल्यानं त्यांना मागील आठवड्यात अमेरिकेच्या सॅन फ्रान्सिस्को इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु अखेर 16 डिसेंबरला वयाच्या 73व्या वर्षी प्राणज्योत मालवली आणि अवघ्या संगीत विश्वावर शोककळा पसरली. आयुष्यभर तबल्याची आराधना करणाऱ्या या सरस्वती उपासकाच्या जीवन प्रवासाविषयी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. शास्त्रीय संगीतामध्ये जेव्हा तबला या वाद्य प्रकाराचं नाव घेतलं जातं तेव्हा सर्वप्रथम झाकीर हुसेन यांचं नाव आपोआप डोळ्यासमोर येतं. इतके ते तबल्याशी तादात्म्य पावले होते. झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951 मध्ये मुंबईमध्ये अशा एका घरात झाला जिथे अन्य कोणताही शब्द त्यांच्या कानावर पडायच्या आधीच तबल्याचे बोल कानी पडले. त्यांचे वडील आणि गुरु उस्ताद अल्ला रखाम खान साहेब हे त्या काळातले उत्कृष्ट आणि नावाजलेले तबलावादक होते. आपल्या वडिलांकडूनच त्यांना संगीताचा वारसा मिळाला. पण आपल्या प्रयोगशीलता, कठोर परिश्रम, सशक्त वादनशैली आणि अंगभूत प्रतिभेमुळे त्यांनी तबला वादनात अद्वितीय उंची गाठली. वयाच्या केवळ 7व्या वर्षी त्यांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली संगीत मैफिल रंगवली होती. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी अमेरिकेत पहिल्यांदाच रंगमंचावरून सादरीकरण केलं आणि संपूर्ण जगातील संगीतप्रेमींचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर त्यांच्या तबला वादनाला प्रचंड गर्दी करत प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देऊ लागले. त्यांच्या विलक्षण वादन कौशल्यामुळे त्यांना शास्त्रीय संगीतातील दिग्गजांसोबत साथ संगत करण्याची संधी मिळाली. एवढंच नव्हे तर झाकीर हुसेन यांनी आपल्या एकल तबला वादनातून तबल्याला जागतिक स्तरावर नेण्याचं काम केलं. त्यांच्या ठाई घराणेदार वादन तर होतच, पण तरुणांमध्ये तबल्याविषयी आकर्षण उत्पन्न व्हावं यासाठी त्यांनी प्रयोगही केले. तबल्यावर शंख, डमरू, पावसाचे थेंब आणि रेल्वेचे आवाज काढून दाखवणं हा त्यातलाच एक भाग होता.
झाकीर हुसेन यांचं जगभरातील गायक वादकांशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. मिकी हार्ट, जॉन मॅक्लोफ्लिन यांसारख्या जगप्रसिद्ध कलाकारांसोबत त्यांनी अनेक कार्यक्रम केले. त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीत आणि जागतिक संगीत यांचा एक आगळा वेगळा मिलाप घडवून आणला. एका अर्थाने हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे अग्रदूत म्हणून त्यांनी महान कार्य केलं. पाश्चात्य देशांमध्ये भारतीय शास्त्रीय संगीताची गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणाऱ्यांमध्ये पंडित रविशंकर यांच्यानंतर झाकीर हुसेन यांचं नाव अग्रक्रमानं येतं. इव्हिनिंग राग, शांती, रोलिंग थंडर अशा त्यांच्या संगीत अल्बमांनाही प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. संगीत क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल भारत सरकारकडून त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं. 2017 मध्ये त्यांना पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील पुरस्कार सोहळ्यात जीवनगौरव पुरस्कार सोहळ्याने सन्मानित करण्यात आलं. दिल्लीतील संगीत नाटक अकादमीचा अकादमी रत्न पुरस्कार देखील त्यांना मिळाला. संगीत क्षेत्रातील नामांकित समजले जाणारे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत. संगीतातील सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या ग्रॅमी पुरस्कारासाठी त्यांना 7 वेळा नामांकन मिळालं आणि 3 वेळा त्यांना ग्रॅमी पुरस्कार मिळाला. झाकीर हुसेन हे असे पहिले भारतीय तबलावादक आहेत ज्यांना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये सहभागी होण्यासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं होतं. झाकीर हुसेन यांचं व्यक्तिमत्व अत्यंत विनम्र आणि मोहक असं होतं. ते तितकेच हळवेही होते. 2022 मध्ये जेव्हा दिग्गज संगीतकार आणि संतूर वादक पंडित शिवकुमार यांचं निधन झालं तेव्हा अंत्यसंस्कार झाल्यानंतर सगळे निघून गेल्यानंतर झाकीर हुसेन हे पंडित शिवकुमार शर्मा यांच्या चितेकडे एकटक पाहत कितीतरी वेळ उभे होते. पंडित शिवकुमार आणि झाकीर हुसेन यांनी अनेक कार्यक्रम एकत्र केले होते. त्यांच्यातील मैत्री अत्यंत जिव्हाळ्याची होती. आपला सहकारी गेला याबद्दल तासन तास बोलण्याऐवजी न बोलता नातं जपणारे झाकीर हुसेन एक वेगळे ठरतात ते यासाठीच. झाकीर हुसेन यांनी पत्नी अँटोनिया यांच्यासोबत 1979 मध्ये लग्नगाठ बांधली. त्या स्वतः कथक शिकलेल्या आहेत. त्यांच्या या लग्नाला खरं तर झाकीर हुसेन यांच्या आईचा विरोध होता, मात्र तरीही आपला शब्द पाळत त्यांनी अँटोनिया यांच्याशी लग्न केलं. लग्नानंतर अँटोनिया यांनी झाकीर हुसेन यांच्या करिअरला पाठिंबा देण्यासाठी स्वतःच्या करिअरचा त्याग केला. अनिसा आणि इसाबेला अशा 2 मुली या जोडप्याला आहेत. एकमेकांना समजून घेऊन भक्कम साथ देत त्यांनी आपल्या संसाराचा गाडा हाकला. तबला वादक म्हणून झाकीर हुसेन देशभर परिचित होतेच, पण त्यांना घराघरात पोहोचवलं ते एका जाहिरातीनं.
ती जाहिरात होती ताजमहल चहाची. या चहाला वहा ताज ही ओळख झाकीर हुसेन यांच्यामुळे मिळाली. या जाहिरातीचं शूटिंग आग्रा इथल्या ताजमहाल इथं करण्यात आलं होतं. या जाहिरातीच्या निमित्तानं झाकीर हुसेन एक सेलिब्रिटी म्हणून घराघरात पोहोचले. झाकीर हुसेन यांना कलेची सर्व क्षेत्र खुणावत होती. त्यांनी 1983 मध्ये शशी कपूर यांच्यासोबत हिट अँड डस्ट चित्रपटात अभिनय केला. हा त्यांचा पहिला चित्रपट ठरला. तसेच 1998 मध्ये बहुचर्चित अशा 7 चित्रपटात शबाना आझमी यांच्या प्रियकराची भूमिका त्यांनी साकारली. शिवाय या चित्रपटात संगीत दिग्दर्शनही त्यांनी केलं होतं. त्यांनी जवळपास 12 चित्रपटात अभिनेता म्हणून काम केलं. त्यामुळे त्यांनी अभिनयातही आपली छाप पाडली होती. झाकीर हुसेन कलाकार म्हणून जितके उमदे होते तितकेच ते माणूस म्हणूनही थोर होते. त्यांनी नेहमीच युवा तबला वादकांना प्रोत्साहन दिलं. सर्वांशी ते अत्यंत प्रेमाने आणि आदराने वागत असत. ते जितके मृदू स्वभावाचे होते तितकेच मिश्किलही होते. सादरीकरण करताना ध्वनी व्यवस्थापनाकडून एखादी चूक झाली तर ते त्यांचा हजरजबाबीपणातून ती ते चूक झाकून घेत असत आणि हे करत असताना कार्यक्रमाचा दर्जा खालवणार नाही याचीही काळजी घेत असत. ते अतिशय मोठे तबलावादक असूनही ते साथीला बसले की कधीही गायकाच्या किंवा वादकाच्या पुढे जात नसत. सहवादन शोभेल इतकीच मर्यादित साथ करण्याचा संयम त्यांच्याकडे होता. त्यावेळी ते सहकलाकारांचं वय किंवा अनुभव न पाहता प्रामाणिकपणे संगत करत असत. जगभरातील कलाकारांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते, ते त्यांच्या याच मनमिळाऊ स्वभावामुळे. म्हणूनच त्यांचं नाव केवळ भारतातच नाही तर जगभरातील संगीत क्षेत्रात आदरानं घेतलं जातं. अशा या महान कलाकाराच्या निधनाने संपूर्ण जगभरातून दुःख व्यक्त केलं जात आहे. Ritam Marathi परिवारातर्फे झाकीर हुसेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.